नमस्कार मित्रांनो, आपलं स्वागत आहे भारत सेना यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, आज मी तुम्हाला सिम कार्डबद्दल महत्त्वाच्या गोष्टी सांगणार आहे, ठीक आहे. म्हणजे सिम कार्डचा नेमका काय विषय आहे, ठीक आहे. खरं तर मी आधीच सांगितलं, चांगल्या लोकांना व्हिडिओ बघू नका, कारण हा व्हिडिओ जे रिकामे लोक आहेत त्यांच्यासाठी आहे, ठीक आहे. तर विषय असा आहे मित्रांनो की सिम कार्ड तुमच्या नावावर किती सिम कार्ड आहे तुम्हाला जर तपासायचं असेल तपासायचं असेल, ठीक आहे. म्हणजे तुमच्या नावावर जर इतर लोकांनी काही सिम कार्ड काढलं असेल किंवा तुमच्या नावावर जर काही रिकामे वाईट कृत्य या ठिकाणी सुरू असेल तर ते तुम्हाला तपासायचं असेल मित्रांनो, तर सरकारने यासाठी नवीन एक वेबसाईट सुरू केलेली आहे, त्या अंतर्गत ते तपासता येते, ठीक आहे. तर सिम कार्ड संदर्भात तुम्हाला काही पण अडचण असली तर या ठिकाणी ते लपून ठेवण्यापेक्षा ग्राहक सेवा केंद्रावाल्याशी या ठिकाणी बोलून घ्या, ठीक आहे. त्याचबरोबर सार्वजनिक ठिकाणी सायबर कॅफे असते त्या ठिकाणी जाऊन तुम्ही एक सरकारची वेबसाईट मी या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये संपूर्ण माहितीच टाकलेली आहे या टॉपिकवरती, ठीक आहे. तर तो ते लिंक आहे, ते लिंक तुम्ही मोबाईलवर ओपन करू शकता, परंतु मोबाईलवर ओपन केल्यापेक्षा ग्राहक सेवा केंद्रावरती जाऊन त्या ठिकाणी जाऊन तुम्ही त्या ठिकाणी ती माहिती घेऊ शकता, ठीक आहे. हा व्हिडिओ तर काही एवढा खास नव्हता, परंतु तुमच्या माहितीच तो मी ही माहिती तुम्हाला देण्यासाठी हा व्हिडिओ बनवला, ठीक आहे. तर आता मित्रांनो हा व्हिडिओला लाईक करा आणि मी आधी हा व्हिडिओ तर काही एवढा महत्त्वाचा नाही आणि खास करून आपल्या चॅनल सरकारी योजनांचा आहे मित्रांनो. तुम्हाला सुद्धा सरकारी योजनांची माहिती पाहिजे असेल तर चॅनल आता सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून प्रत्येक सरकारी योजनेची माहिती तुम्हाला भेटत जाईल, ठीक आहे. तर मित्रांनो एक कोपऱ्यात लाईकचं बटन आहे, लाईक करून टाका, सबस्क्राईब करून टाका, कोपऱ्यात एक बटन ह्याचं बटन आहे घंटीचं, ते ऑन करून टाका, ठीक आहे, जेणेकरून प्रत्येक सरकारी योजनेची माहिती तुम्हाला मिळत जाईल, ठीक आहे. त्यानंतर मित्रांनो मी आणखी व्हिडिओ टाकलेल्या बरेचसे योजनेबद्दल, आयुष्यमान भारतचा व्हिडिओ टाकला याच्या आधी, तो सुद्धा बघून घ्यायचा, ठीक आहे. आपण भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये एका नवीन सरकारी योजनेसह, एका अनुदानासह. तोपर्यंत सर्वांना जय हिंद, जय महाराष्ट्र.